हाय हॅलो नमस्कार, welcome back to mansi shopping vlog. तर मी आज आलेली P N.Gadgil Jewellers Pimple Saudagar ह्या ब्रँचला आणि साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे दशेरा आणि अर्धा मुहूर्त म्हणजे दिवाळीचा पाडवा. तर आपण ह्या दिवशी बरेच जण नवीन घर पण बुक करतात किंवा नवीन गाडी पण घेतात आणि किंवा सोनं चांदी हे पण खरेदी करतात कमी ग्राममध्ये. जर कोणाला अशी काही शॉपिंग ह्या मुहूर्तावर शुभ मुहूर्तावर करायची असेल तर हा त्यांच्यासाठी बेस्ट ब्लॉग असणार आहे, कारण इथे मी सगळ्यात कमी ग्रामपासून ज्या वस्तू मिळतात चांदीच्या सगळ्या तुम्हाला दाखवणार आहे. स्क्रीनवर नंबर दिला आहे, जर तुम्हाला बुक करायचं असेल तर त्या नंबरवरती कॉल करा किंवा डिरेक्टली व्हिजिट करू शकता P N.Gadgil Jewellers Pimple Saudagar ह्या ब्रँचला. आणि आपल्यासोबत आहे ज्योती मॅडम. ज्योती मॅडम आपल्याला सगळं कलेक्शन दाखवणार आहे. तर नमस्कार मॅडम, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तर मी असं ऐकलं की कमी ग्राममध्ये आपल्याकडे बऱ्याच वस्तू आहेत वेगवेगळ्या प्रमाणामध्ये.
हो मॅम, नवीन आता विजयादशमी आलेलं आहे, पाडवा मुहूर्त आलेला आहे, तर त्यानिमित्त आपल्याकडे खूप सगळ्या व्हरायटी अवेलेबल आहेत, ज्याच्यामध्ये मी स्टार्ट करते तुम्हाला फॅन्सी दिव्यापासून.
बरोबर, हां बरोबर आहे.
हे देवीदास समई आहे, जे की लाईट वेट आहे आणि वीस ग्रामपासून स्टार्ट आहे.
ओके, स्टार्टिंग आहे, सायझेस आहेत.
ह्याच्यामध्ये सायझेस भेटतील. हा.
म्हणजे आपण कॉईनमध्ये, दिव्यांमध्ये, समईमध्ये, जोडवीमध्ये आणि असे देवांचे जे आहे सरस्वती, गणपती, लक्ष्मी, बालाजी ह्या सगळ्या आपण बघणार आहोत आता ना.
ल हो मॅम.
चालेल, तर व्हिडिओ स्टार्ट करूया.
हो
तर वेळ न घालवता व्हिडिओ स्टार्ट करूयात आपण. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर. मॅडम आपण सुरुवात कशापासून करणार आहेत आज?
मॅम, आपण हे लाईट वेटमध्ये देवीदास समई आहे, प्लस हा बसका दिवा आहे, तर आपण स्टार्ट करतो.
याची याची काय वेट आहे?
ह्याचं वेट आहे वीस ग्राम आणि हा हे साधारण एक दोन तीन हजारापर्यंत जाईल.
वीस ग्राममध्ये
आणि हो, आणि हा याच्याचमध्ये लाईट वेटमध्ये वीस ग्रामचाच बसका दिवा आहे, बस्ता दिवास आहे.
दोन तीन हजारापर्यंत जाईल. ओके, दिवा आहे. ही समई आहे ना, देवदास समई ना?
हे देवीदास समई आहे.
ओके, हे दोन तीन हजारापर्यंत जाईल आजच्या रेटनुसार. तुम्ही ज्या दिवशी व्हिडिओ बघता त्याच्या रेटनुसार तुम्हाला हा रेट मिळेल.
बरोबर बरोबर आहे.
त्यानंतर हा पण दिवा बघू शकता, ज्याचं वेट आहे वीस ग्राम, वीस ग्राम. तर हा पण असा सुंदर दिवा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. दिवाळीच्या निमित्ताने पण तुम्ही हे बुक करू शकता. त्यानंतर
हे आहे लाईट वेट समई, जे की साधारणतः सत्तावीस ग्रामचे आहे.
सत्तावीस ग्रामची आहे का?
सत्तावीस ग्रामचे आहे. आजच्या रेटनुसार ते साडेचारपर्यंत जाईल.
ओके,
आणि हे आहे एकोणचाळीस ग्राम तीनशे ऐंशी ग्राममध्ये फॅन्सी दिवा, लक्ष्मी दिवा म्हणतो त्याला.
म्हणजे चाळीस ग्रामच्या आसपास.
हो,
लक्ष्मी दिवा.
लक्ष्मी दिवा, ह्याच्यामध्ये साईजेस लहान मोठ्या भेटतील.
ओके, याच्या साईजेस पण आहेत का?
येस मॅम, साईजेस पण आहेत.
तर हा आहे लक्ष्मी दिवा, याच्यामध्ये साईजेस पण आहे. चाळीस ग्रामच्या आसपास तुम्हाला याचं वेट मिळेल.
आणि हा जो आहे न्यू आलेला आयटम आहे फॅन्सी दिवा, याच्या आतमधून ज्योत लावता येते, जे की फुलामध्ये सुंदर दिसेल. आता दिवाळी वगैरे आलेलीच आहे, तर त्यासाठी पण सुंदर पॅटर्न आहे.
याचं किती वेट आहे म्हणलं?
हो, हा छत्तीस ग्रामचा आहे.
एकच मिनिट. हम्म. याचं किती वेट आहे?
हे हे छत्तीस ग्राममध्ये आहे आणि लुक वाईज खूपच डिसेंट पॅटर्न आहे.
छत्तीस ग्राममध्ये का? ओके, हे फिक्स करायचं का याच्यामध्ये खाली नंतर?
हे फिक्स हे फिक्स म्हणजे जस्ट ठेवायचं आहे, ते वात लावण्यासाठी ते ओपन पण होतं.
ओके, अच्छा,
त्याच्यामधून वात घेऊन ते ज्योत येईल. आणि हे जास्वंदामध्ये गणेश मूर्ती आहे, खूपच युनिक असं पॅटर्न आहे तो न्यू कलेक्शन मध्ये.
वा, हा पण मस्त आहे. ज्याचं वेट आहे चाळीस ग्रामच्या आसपास आहे हे तुम्हाला, नाही छत्तीस ग्राम, हे तुम्हाला छत्तीस ग्राममध्ये बसेल.
हा छत्तीस ग्राम.
ही एकच साईज आहे यांच्याकडे. तर हे एक साईजमध्ये तुम्हाला असं सुंदर जर युनिक दिव्यांमध्ये काही बघायचं असेल तर तुम्ही हे पण घेऊ शकता.
हा लक्ष्मी दिवा आहे, हा ऑप्शनसाठी वगैरे लाईट वेट निरंजन आहेत.
ओके, हा लक्ष्मी दिवा ना लाईट वेटमध्ये चोवीस ग्राममध्ये याचं वेट आहे.
हम्म. हा हे स्टार्टिंग वीस ग्रा दहा ग्रामपासून अवेलेबल आहे आपल्याकडे.
याचं दहा ग्राममध्ये पण आहे.
येस मॅम, दहा ग्रामपासून अवेलेबल आहे.
वा, आणि हा पण आहे ऑप्शनसाठी वगैरे जर तुम्हाला दिवा हवा असेल तर हे पण आहे.
हे दहा ग्रामचं आहे, दहा ग्राम आहे मॅम.
याचं वेट किती? दहा ग्राम. हे दहा ग्राममध्ये तुम्हाला बसेल. आणि दहा ग्रामची आजच्या रेटनुसार प्राइस किती जाते अंदाजे?
दहा ग्रामचे आजच्या रेटनुसार प्राइस आहे पंधराशे रुपये मॅम.
पंधराशे रुपये.
हो.
ओके, वा. तर हे पण बघू शकता, हा पण एक सुंदर असा दिवा आहे ज्याचं वेट आहे सव्वीस ग्राम. तर हा तुम्हाला सव्वीस ग्राममध्ये बसेल. तर असे याच्यामध्ये जर तुम्हाला असं लाईट वेटमध्ये दसऱ्याच्या मुहूर्तावर किंवा पाडव्याच्या मुहूर्तावर शॉपिंग करायची असेल तर तुम्ही आत्ता बुक करू शकता. आणि सेम डे जर खूप गर्दी असेल तर तुम्ही डायरेक्ट घेऊन जाऊ शकता.
किंवा
तर एकदम मस्त असं ऑप्शन तुम्हाला मी दाखवलेलं आहे दिव्यांमध्ये. त्यानंतर आपण बघणार आहोत मूर्तीमध्ये. तर मूर्तींमध्ये पण आपल्याकडे भरपूर प्रकार आहेत. तर आता कोणते कोणते आपण बघणार आहोत मॅडम?
मॅम आज आपण पाहणार आहोत भरीव ग लक्ष्मी मूर्ती, गणेशजी,
हीच आहे ना? वा,
सरस्वती, बालाजी आणि हे वसुबारस वगैरेसाठी गाय वासरू. ह्याच्यामध्ये दोन डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे होलोमध्ये लाईट वेटमध्ये लक्ष्मी सरस लक्ष्मी आणि गणपती आहे.
गणपती.
हे सिंहासन आहे छोट्या साईजमध्ये अवेलेबल आणि त्रिमूर्ती कॉईन आहेत.
म्हणजे त्रिमूर्ती आहे, गणेशजी आहे, लक्ष्मीजी आहे आणि याचमध्ये आपल्याकडे चीट पण अवेलेबल आहेत. सर्व साईजमध्ये अवेलेबल भेटणार आहेत. प्लस जो की आता आपल्याला दसरा हा जवळ आलेला आहे, तर त्यासाठी सोनं म्हणून जी एक हे असते परंपरा असते, त्यासाठी हे आपटा पान जो आहे स्मॉल साईज आणि बिग साईजमध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे.
आपट्याचं पान. आणि ही पाहू शकता भरीव मूर्ती आहे लक्ष्मीची, तर ज्याचं वेट आहे एकशे सात ग्राम. एकशे सात ग्राममध्ये तुम्हाला ह्या साईजमध्ये भरीव मूर्ती मिळेल. जर तुम्हाला असं आसनमध्ये हवा असेल तर तुम्ही आसन पण घेऊ शकता. त्याच्यावरती असं छत्र पण आहे, याला छत्रच म्हणतो ना आपण.
हा, छत्र म्हणतात मॅम.
तर हे असं छत्र पण आहे आणि ज्याचं वेट आहे एक अठ्ठावन्न ग्राम, फिफ्टी एट,
अठ्ठावन्न ग्राम वेट आहे आणि हे साधारणतः आठ हजारापर्यंत बसेल.
आठ हजारापर्यंत बसेल.
हो.
वाव, एकदम मस्त आहे हे पण. हे जरी तुम्हाला आत्ता घ्यायचं असेल तर तुम्हाला हे कोणत्याही पूजेला आपण म्हणजे दिवाळीच्या वेळेस पण किंवा घरात कोणती छोटी पूजा असेल तेव्हा पण आपण त्याच्यावर मूर्ती ठेवून असं छान पूजा पण दिसते आणि यूज पण होतो. त्यानंतर हे गणपती बाप्पा पण आहेत, भरीवमध्ये आहेत. जर पाहिजे असेल तुम्हाला तर याचं वेट आहे दोनशे तीन ग्राम. त्यानंतर सरस्वतीची पण मूर्ती आहे, तुम्ही ही पण बघू शकता, ज्याचं वेट आहे नाईन्टी एट ग्राम. एकदम सुंदर आहे ही पण मूर्ती अशी. आणि बालाजी पण आहेत. हे मोठ्या साईजमध्ये मी तुम्हाला दाखवते कारण बऱ्याच घरामध्ये मंदिरामध्ये एवढी साईज असते, पण ह्यापेक्षा पण तुम्हाला छोटी हवी असेल की बरेच जण म्हणतात की अंगठा एवढीच साईज पाहिजे, तर तिशी पण तुम्हाला इथे बालाजी मिळून जाते.
बालाजी पण लहान पण भेटेल.
आता मोठ्याची जी आहे वेट ते एकशे चौऱ्याहत्तर ग्राममध्ये आहे, वन सेवन्टी फोरमध्ये. आजच्या रे आजच्या रेटनुसार हे अठ्ठावीस हजारापर्यंत आरामात जाऊ शकतं. त्यानंतर गणपती बाप्पा बघू शकता, हे लाईट वेट म्हणजे पोकळमध्ये आहेत आणि ज्याचं वेट आहे सेवन्टी फोर,
हे नऊ हजार रुपयापर्यंत अमाऊंट जाईल मॅम.
नऊ हजारापर्यंत.
हो. आणि हे लाईट वेटमध्ये लक्ष्मी जे आहेत, हे लक्ष्मी पन्नास ग्राममध्ये आहे आणि हे सात हजारापर्यंत अमाऊंट जाईल.
तर हे सगळे जे आहेत ते तुम्हाला आजच्या रेटनुसार आहे. तुम्ही ज्या दिवशी आलात त्या दिवशीचा रेट कन्सिडर होईल. तर ते व्हिडिओमध्ये जे दाखवले ते सगळं आजच्या रेटनुसार दाखवले. आणि हा हे किती?
हे गाय वासरू वसुबारससाठी आहे आणि डिझायनिंग न्यू डिझाईनमध्ये आलेलं आहे.
हो हो वेट
हे एकशे एक्केचाळीस ग्राम, एकशे चौ एकशे एक्केचाळीस ग्राममध्ये आहे. ह्याच्यामध्ये सायझेस लहान म्हणजे पन्नास ग्रामच्या पुढे भेटतील.
ओके, पन्नास ग्रामच्या पुढे
हा, पन्नास ग्रामपासून स्टार्टिंग साईज आहे. आणि ह्याचमध्ये हा एक पॅटर्न आहे आपल्याकडे. हे एकशे चौतीस ग्रामची साईज आहे. एकशे चौतीस ग्राम वेटमध्ये सॉलिडमध्ये आहे, भरीव आहे, भरीव आहे पूर्ण.
प्लेनमध्ये आहे ना हे? अच्छा, भरीव आहे.
एकशे चौतीस ग्राममध्ये प्लेनमध्ये पण आहे, ज्यांना थोडीशी डिझाईनमध्ये हवं असेल तर तुम्ही अशी पण बघू शकता.
हा
त्यानंतर तुम्हाला मी हे बिस्किटमध्ये आहे ना, हे कॉईनमध्ये, चिपमध्ये, तर हे चिपमध्ये पण बघू शकता.
हा हे चिपमध्ये बुली हो.
पंचवीस ग्रामचं तुम्हाला जर काहीच घ्यायचं नाही तर तुम्ही असं पण प्युअरमध्ये घेऊ शकता, जे की ज्याचं वेट आहे ट्वेंटी फाय ग्राम, पाच ग्रामपासून सुरुवात आहे याच्यामध्ये.
ह्याच्यामधून स्टार्टिंग एक पाच दहा ग्राम पासून तुम्ही घेऊ शकता. पाच ग्राम पासून.
तर मी जो तुम्हाला दाखवते तो पंचवीस ग्रामचा आहे. ह्यामध्ये तुम्हाला पाच ग्रामपासून पण चिप मिळून जाईल. त्यानंतर हा पण कॉईन आहे, हा काढून दाखवता का?
हा जो साईज आहे तो पंधरा ग्राम मध्ये आहे. याच मध्ये स्टार्टिंग पाच ग्राम पासून आपल्याकडे आहे.
तिला
ह्याच्यामध्ये गणपती कॉईन, लक्ष्मी कॉईन आणि लक्ष्मी सरस्वती गणपती असे कॉईन येतात.
ही पंधरा ग्रामची आहे ना,
हा, हे पंधरा ग्राम आहे, हे पाच ग्राम आहे.
तर हे पहा माझ्या हातात जे आहे लेफ्ट साईडला लक्ष्मीची, ही पंधरा ग्रामची आहे. तर तुम्हाला एवढी नाही बुक करायची, मुहूर्त म्हणून बुक करायची तर तुम्ही ही पाच ग्राममध्ये पण बुक करू शकता. तर याच्यामध्ये गणपती आहेत माझ्या हातात, तुम्हाला याच्यामध्ये लक्ष्मी पण मिळून जाईल पाच ग्राममध्ये. त्यानंतर ह्या अशा पण आहेत ज्याचं वेट आहे पन्नास ग्रामची.
हे पन्नास ग्राम वेटमध्ये.
जर त्यांना हेवीमध्ये पाहिजे असेल तर ते असं पन्नास ग्राममध्ये पण घेऊ शकतात. अशी गणपती बाप्पाची ही पण आहे ज्याचं वेट आहे पन्नास ग्राम, तर तुम्ही असं पण बुक करू शकता. त्यानंतर ही पण बघू शकता, ही पण छान आहे आणि याचं पण वेट आहे पन्नास ग्राम. आणि मागच्या साईडला पण श्री आहे असं, समोरून पण आहे असे सरस्वती, लक्ष्मी आणि गणपती. त्यानंतर सगळ्यात म्हणजे आता दसऱ्याच्या निमित्ताने आपट्याचं पान एम आर पीवर आहे ना हे, हे दोनशे दहावर.
महत्वाचं. बरोबर. हो मॅम, एम आर पी वरती आहे.
ह्या साईजचं तुम्हाला दोनशे दहाला मिळेल आणि ह्या साईजचं जे आहे ते तुम्हाला तीनशे तीस रुपयाला मिळेल. तर हे सिल्वरमध्येच आहे तीनशे तीसला आणि हे दोनशे दहाला. तर ह्यामध्ये प्लेन हवा असेल तर प्लेनची पण ऑर्डर दिलेली आहे, तुम्ही प्लेन पण येऊन बुक करू शकता आणि किंवा तुम्हाला असं हवं असेल तर तुम्ही असंही घेऊ शकता.
येस मॅम, हे जे आपण सोनं वाटण्याची एक आपली पारंपरिक परंपरा आहे, त्याप्रमाणे आता आपण सिल्वर पण देऊ शकतो.
बरोबर आहे, बरोबर,
जवळच कोणी असेल की बाबा मला सोनं द्यायचंय तुला, तर असं चांदीमध्ये तुम्ही हो हो, कोणाला द्यायचं असेल तर तुम्ही जवळच्यांना हे देऊ शकता आणि प्राइस पण तशी सर्वसामान्यांना पण परवडणाऱ्या अशा किमतीमध्ये आहे.
जवळच्यांना, राईट. घरच्या मुलीला वगैरे द्यायचं असेल किंवा घरी कोणाला द्यायचं असेल तर हे असं जवळच्यांना देऊ शकतो आपण, परवडेल.
हे स्मॉल साईज, याच्यामध्ये दोन साईज अवेलेबल आहेत. स्मॉल साईज दोनशे दहा रुपये फक्त मध्ये अवेलेबल आहे आणि हा बिग साईज जो की थोडा मोठा दिसेल आणि हा तीनशे तीस रुपयाला आहे मॅम.
तीनशे तीस. ओके, तर हे असं आहे. तर तुम्हाला ह्यामध्ये काही जरी बुक करायचं, तुम्ही मला एक सांगा मॅडम, जर आज कोणी बुक केलं तर दसऱ्याला आजच्या रेटनुसार मिळेल का?
हा, आजच्या रेटनुसार बुक होईल.
आजच्या रेटनुसार ना
सेवन्टी फाय पर्सेंट अमाऊंट त्यांना पे करावी लागेल कंपनीला आणि आजच्या रेटनुसार हे बुक होऊन जाईल.
बुक होईल, म्हणजे सत्तर टक्के अमाऊंट आज पे करायची, आजचा रेट बुक करून टाकायचा, म्हणजे दसऱ्याला जरी वाढला तरी आजच्या रेटनुसार आपल्याला मिळेल.
हा, बरोबर बरोबर, आजच्या रेटनुसार बुक करू शकता.
ओके, आणि आपण आता जोडवी बघणार आहोत ना.
Yes ma'am.
तर हे काही ना युनिक जोडवीचं कलेक्शन आहे आणि मी तुम्हाला जे दाखवते ते साडेसातशे आठशेच्या रेंजमधलं दाखवते. ह्यामध्ये हेवी पाहिजे असेल तर हेवीही तुम्हाला इथे मिळून जातील. पण मी एक जनरल सणानिमित्त जर कोणाला घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी दाखवते की हा पण एक पॅटर्न बघा, एकदम छान आहे. असे युनिक पॅटर्न आहे ज्याचं प्राईज आहे साडे seven eighty seven eighty three. एक मिनिट माझं.
हे पण स्टोन, हा पण स्टोनमध्ये आहे. असं नाजूकमध्ये बिचवी किंवा जोडवे म्हणून ही कोणी कोणी घालतात हे. तर लाईट वेटमध्ये छान पॅटर्न आहे आणि प्राइस आहे याची आठशे बेचाळीस रुपये. हा जो आहे हा थोडा अँटिक ऑक्सिडाईज पॉलिशमध्ये आहे, सिंगल स्टोनमध्ये छान वाटेल हा पण.
आठशे ओके.
आणि ह्याचा प्राइस आहे नऊशे चौ नऊशे चौतीस रुपये. हा जो आहे थोडा फॅन्सी वेअर आयटम आहे. आता सणानिमित्त वगैरे लक्ष्मीपूजन तो छान दिसेल. युनिकचं डिझाईन आहे आणि हे पण साधारणतः आठशे रुपयापर्यंत बसेल.
ओके.
हे जे आहे ट्रेडिशनलमध्ये जाईल. रेड कलरचा स्टोन आहे. अशा डिझाईन्स खूप सगळे आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे चौदाशे ब्याऐंशीला जाईल. आणि हे जे आहे समोरच्या साईडने प्रेस फिटिंग म्हणतात ॲडजस्ट करण्यासाठी, असे युनिक पॅटर्न पण आपल्याकडे आहेत आणि डिझाईन पण खूप सुंदर आहे.
वा.
तर हे पण तुम्हाला सातशे सदुसष्ट रुपयाला बसेल.
ओके. आणि हे जे आहे ते?
हे जे आहे हे अँटिकमध्ये आहे आणि कुंदन वर्क आहे वरती. तर हे साधारणतः सातशे त्र्याऐंशी रुपयाला बसेल.
वा.
हे सगळे ऐंशी प्युरिटी पंच्याहत्तर टक्के प्युरिटीमध्ये असणार आहेत.
आणि हे जे आहे ते?
हे हे अँटिकमध्ये आहेत. अँटिक म्हटलं की नाईन्टी टू पॉईंट फायची प्युरिटी येते. Road sterling silver with rhodium.
ह्यामध्ये purity जास्त आहे.
हा ह्यामध्ये प्युरिटी जास्त आहे आणि sterling silver with rhodium plating आहे, त्यामुळे याचं शाईन वगैरे जाणार नाहीये हे. आणि समोरच्या साईडनी ॲडजस्टेबल आहेत, तर ते रुतणार वगैरे पण नाही पायाला. सुंदर दिसणारे पॅटर्न आहेत. डिझाईन खूप सगळे आपल्याकडे अवेलेबल आहेत नवीन स्टॉकमध्ये आणि प्राइस याची पंधराशे आठ रुपये आहे.
पंधराशे आठ रुपये.
हा मॅम, ह्याच्यामध्ये हे जे लावलेलं आहे ते बघू शकता तुम्ही. हे सगळे डिझाईन्स अवेलेबल आहेत. आणि हा एक नवीन पॅटर्न आलाय जस्ट आताच. ह्यामध्ये पण जसे तुम्ही फिंगरिंग वगैरे पहिले घेत होता त्या पॅटर्नमध्ये खूप सुंदर असं नवीनच व्हरायटी आलेली आहे.
हा राईट, हे एकदम वेगळं आहे.
तर हे पण तुम्हाला नवीन काही ट्राय करायचं असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे. अजून सगळ्या डिझाईन्स वगैरे भेटतील तुम्हाला, स्टोअरला एकदा व्हिजिट द्याल.
तर हे सगळे आपण सॅम्पल कलेक्शन दाखवतोय. तर ह्यामध्ये पण तुम्हाला भरपूर सारी व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहे.
Yes ma'am.
आणि लिटरली तुम्ही बघा, ह्या फिंगर रिंगच्या डिझाईन्स तुम्हाला आता जोडवीमध्ये पाहायला मिळणार आहे. तर ह्या सुंदर बघा, हे एकदम मस्त मस्त अशा डिझाईन तुम्हाला जोडवीमध्ये मिळून जाते. दिवाळीनिमित्त, दसऱ्यानिमित्त जर तुम्हाला असं काही घ्यायचं असेल तर तुम्ही मुहूर्तानुसार हे सुद्धा घेऊ शकता. तर हे पण एक बेस्ट ऑप्शन असणार आहे.
नमस्कार मॅम, हे जे आहे हे आता ऑक्शनसाठी वगैरे पाडवा असेल किंवा भाऊबीज असेल, ह्या मुहूर्तावरती आपल्याला ऑक्शनसाठी जे पूजासाठी थाळी लागणार आहे, हे नाईन्टी नाईन पॉईंट नाईन प्युरिटीमध्ये आहे आणि वेट आहे याचं चारशे अठ्ठेचाळीस ग्राम, साधा चारशे अठ्ठेचाळीस ग्रामचे आहे.
चारशे अठ्ठेचाळीस.
साधारणतः डिझायनर पॅटर्नमध्ये नवीन आलेला आहे. जर तुम्ही एक्सचेंज वगैरे करायला पण ॲज it is होऊन जाणार आहे. हंड्रेड प्युरिटीमध्ये देतोय आपल्याला आणि खूप सुंदर असा पॅटर्न आहे ऑक्शनसाठी वगैरे.
ओके.
पहिले यामध्ये जे होते डिझायनर थाळीमध्ये ते लाईट वेटमध्ये यायचे आणि त्याची प्युरिटी पण नाईन्टी टू पॉईंट फायची असायची. तर हे हंड्रेड प्युरिटीमध्ये नवीन पॅटर्न आपल्याकडे आहे.
वा, मस्त.
स्टार्टिंग साईज आहे ह्याच्यामध्ये, हा मोठा पण एक साईज आहे, ह्याच्यामधले साईजेस भेटतील तुम्हाला. हे चारशे अठ्ठेचाळीस ग्रामचे आहे. हे साधारण तुम्हाला सत्तर हजारापर्यंत अमाऊंट बसेल आणि हे असं ऑक्शनसाठी सेटमध्ये खूप सुंदर असं दिसेल.
अमाऊंट बसेल.
हा पण आपलं करंडा निरंजन असं ठेवल्यावरती सुंदर असा पॅटर्न आहे.
वाव, हा पण मस्त करंडा आहे आणि हा पण निरंजन दोन. तर हे पूर्ण जर केलं आपण तर कितीपर्यंत जाऊ शकतो हा?
हा मॅम, साधारणतः हे सर्व सेट मिळून जाईल तुम्हाला पंच्याऐंशी हजारापर्यंत.
पंच्याऐंशी हजारापर्यंत आजच्या रेटनुसार.
हो, आजच्या रेटनुसार हा पंच्याऐंशी हजारापर्यंत जाईल आणि जेव्हा तुम्ही शॉपला व्हिजिट कराल, स्टोअरला व्हिजिट कराल, त्यावेळेस जो रेट अवेलेबल असेल त्या रेटनुसार फायनल प्राइस तुम्हाला सांगितली जाईल.
त्या रेटनुसार. Thank you madam.
Thank you ma'am.